आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपण पाहता Daksh Times twenty four live. Shrigonda तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारा आता घोंगावत आहे. त्याच पद्धतीनं श्रीगोंदा तालुक्यातील घुटेवाडी या छोट्याशा गावातनं मोठी स्वप्न पाहून देशाच्या सेवेसाठी बाहेर पडलेले एक तरुण जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा त्यांना सुद्धा राजकारणाचे स्वप्न पडतायत. स्वप्न पडण्याची कारणे अशी आहेत मित्रांनो, कारण गेली पंच्याहत्तर वर्षापासनं देश स्वतंत्र झाल्यापासनं जी कामं अधुरी आहेत, जी नागरिकांच्या हिताची आहेत, मात्र अजून ती झालेली नाहीयेत. त्यासाठी स्वप्न उराशी बाळगून दारकुंडे मेजर निवडणूक रिंगणात उतरतायत. आपण त्यांच्याकडनंच त्यांचा परिचय समजून घेऊयात. मेजर, आपलं दक्ष टाइम्स ट्वेंटी मध्ये सहर्ष स्वागत.
माझं नाव Subedar ordinary captain Darkunde Rajesh, retired signal corps. मी डिफेन्समध्ये अठ्ठावीस वर्षे सेवा करून ऑर्डिनरी कॅप्टन या पदावरून रिटायर झालेलो आहे.
खरं तर आता आपण सेवानिवृत्त आहात आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर खूप आरामाचं जीवन आता आपण जगत आहात, कारण सीमेवर आता आपण काम केलेलं आहे, कष्ट केलेलं आहे, त्यामुळे आता आपण निवांत आहात. मग निवांत असताना राजकारणाकडे आपण का वळलात, काय सांगाल?
राजकारणात यासाठी वळालो मी मी भरती होऊन अठ्ठावीस वर्षे झाले आणि त्यानंतर मी गावी आल्यानंतर आजही तेच रस्ते, तेच पाण्याचे प्रॉब्लेम, तेच लाईटचे प्रॉब्लेम, तेच आरोग्याचे प्रॉब्लेम, तेच शाळेचे प्रॉब्लेम, यासाठी मी या रिंगणात उतरलेलो आहे.
निवडणूक लढण्याची सीमा आहे ती आपण कोणती सीमा आखून घेतली, जिल्हा परिषद की पंचायत समिती?
जिल्हा परिषद.
काय सांगाल, आता आपण फिरतात पूर्ण त्या गटामध्ये कोणते प्रश्न समोर येत आहेत?
मी कोळगाव गटमधून जिल्हा परिषद उभा राहू राहिलो आहे. त्याच्यामध्ये बारा गावामध्ये आमचे बारा गाव आहेत. कोरेगाव, चिखली, घुटेवाडी, उखलगाव, सुरेगाव, मुंगसगाव, विसापूर, पिंपळगाव पिसा, घारगाव, पारगाव सुद्रिक, कोळगाव आणि कोथूर. ह्या बाराही गावामध्ये मी ज्यावेळेस फिरलो तिथं सगळ्यात मोठा प्रश्न आला आहे रस्त्यांचा. आजही आपल्या तालुक्यामध्ये पंच म्हणजे मी अठ्ठावीस तीस वर्ष बघतोय, तेच पंचायत समितीमध्ये आहेत, तेच जिल्हा परिषदमध्ये उभे आहेत आणि तेच आज फिरतात. आज त्यांनी जर फिरायचं झालं तर फोर व्हीलर मध्ये फिरायला पाहिजे होतं गावापासून तर वाड्यावर रस्त्यापर्यंत. ते आज त्यांना मोटरसायकल घ्यावं लागते. का घ्यावं लागते मोटरसायकल चालतात? कारण त्यांनी आतापर्यंत कागदावरच विकास केला, ग्राउंडवर विकास केला नाही. म्हणून मी या, या क्षेत्रामध्ये उतरू राहिलो आहे.
आपण आता फिरत आहात पुन्हा गटामध्ये, तर लोकांशी बोलताना कोणत्या गोष्टी समोर येतात, काय सांगाल?
याच्या सगळ्या समोर आम्ही ते म्हणतात हेच लोक उभे राहतात दोन्ही, चाहे कुठलाही पक्ष, काँग्रेस हो या बीजेपी हो, शिवसेना हो, हे दोन चेहरे, मी कोणा चेहऱ्यांचे नाव घेत नाही, तुम्हाला लोकांना सगळ्यांना माहिती आहेत कोण कोण चेहरे आहेत, ह्या गावातून किती चेहरे आहेत, म्हणजे कोळगावातून किती चेहरे आहेत, पिंपळगाव पिसातून किती चेहरे आहेत आणि घारगावातून किती चेहरे आहेत. हे चेहरे बार बार समोर येणे, बाकीला म्हणजे त्याच्यात काही कळून देणे नाही, सगळं कागद कारवाई करणे आणि ग्राउंडवर येणे नाही. ज्या वेळेस इलेक्शन येणार त्यावेळेस ते ग्राउंडवर येतात आणि आम्ही हे तुम्हाला विकास, हे मी पंचायत समितीमध्ये हेच राहिलेत, झेडपी मध्ये हेच राहिले, काय विकास केला त्यांनी? कुठे शाळेसाठी कुठं म्हणजे डिजिटल कुठं कोणत्या शाळेत जाऊन बनवलं? कुठंच नाही. त्यांना मुलांना आरोचं पाणी कुठल्याही गावामध्ये आजच्या डेटमध्ये कुठल्याही गावाला आरोचं पाणी नाही. तर गावोगावी आज आरोचं पाणी व्हायला पाहिजे होतं, रस्त्याचे प्रश्न सुटायला पाहिजे होते, रोडचे रोडचे प्रश्न सुटा सुटायला पाहिजे होते. आमचा आज शेतकरी आज सध्या तुम्ही बघितलं असाल बिबट्यांचं किती झाले, तर आम्हाला ही लाईट कायम आम्हाला बेसिक आठ तास द्या, पण आम्हाला बी जसे गव्हर्नमेंटवाले या बाहेर जाऊन सर्व्हिस करतात, रात्री त्यांना थोडा रिलॅक्स मिळतो, तसं आम्हाला बी दिवसा लाईट दिली पाहिजे. रात्री आम्हाला लाईट नाही झाली तरी चला, पण दिवसा लाईट, या लाईटसाठी मी शेतकऱ्यासाठी ह्या कामासाठी त्यांचे फायदे, मग त्यांचं पशुपालन कसं नियोजन करायचं, कसं काय करायचं, यासाठी मी हे क्षेत्रात उतरलो आहे.
आपल्याला पाहणारा जो श्रोता वर्ग आहे, जो प्रेक्षक वर्ग आहे, यांच्या पुढे जे आपले मतदार आहेत त्यांना आपल्या डोळ्यापुढचं जे व्हिजन आहे ते कोणतं व्हिजन, काय सांगाल?
आता सध्याला विजन सगळे लोक पैशापुढं पैसा दिला म्हणजे लास्ट मतदानपर्यंत सगळे एकत्र राहतात आणि रात्री रात कांडी फिरती. मग हे विजन तुम्हाला जनतेला मी सांगितलेलं आहे, तुम्हाला दोन तुमच्या पुढे दोन विजन आहेत. आता ह्या लोकांना यांच्याजवळ झालाय पैसा जास्त, त्यांच्याजवळ काही ते काय खिशातून देत नाही, तुम्ही त्यांचा बिनधडक पैसे घ्या, त्यांच्याच गाडीमध्ये बसा, त्यांच्याच बूथवर जा आणि वोटिंग मधून आम्हाला दाखवून द्या. परत पाच वर्ष तुम्हाला जे बी काम पडतील, चाहे पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या तहसील कार्यालय असो, या कलेक्टर ऑफिस असो, एस पी ऑफिस, तुमचं मी आम्ही हंड्रेड पर्सेंट काम करणार. पण तुम्हाला हे थोडंसं चेंजिंग सगळे जनतेने, आम जनतेने समजलं पाहिजे. यांच्या बातेवर जाऊ नका, ते बिलकुल भावनिक होणार, ते रडणार, म्हणतात आम्हाला असंच पाहिजे, तुम्हाला मी असं सुविधा घेऊन आतापर्यंत कुठे केलं की नाही पंच्याहत्तर वर्षामध्ये सुविधा नाही केल्या, तर मग यांच्या भावनिकवर तुम्ही जाऊ नका. ते म्हणतात आज आम्ही बीजेपी पक्ष आहे, आज शिवसेना आहे आणि उद्या राष्ट्रवादी आहे.
तिसरा आम आदमी आहे, हे काही करू शकत नाही. आपण ह्या जो सध्याला चार वर्षे ह्या पक्षामध्ये राहणार आपण, ना आपल्याला ते लोक पक्षामध्ये बी घेणार, पण आपण काम कसं अलग तरीके करणार. आणि हे काम आम्ही एक श्रीगोंद्याला आम्हाला कोळगाव गट काय सैनिक काम करू शकतो हे कोळगावला बी दाखवणार आणि जिल्ह्यामध्ये बी जाणार आणि महाराष्ट्रामध्ये बी, आणि आमचं हे नरेंद्र मोदीचं केंद्रामध्ये नाव आमचं धडकणार. हे सैनिक रिटायर झाल्यानंतर यांनी तीन म्हणजे एका गटामध्ये तिन्ही मतलब जिल्हा परिषदला उभे केले आणि गणमध्ये बी केले. तर यांनी काय काम पाच वर्ष आम्ही हे जे आश्वासन तुम्हाला देणार आहे, रोड, पाणी, आरोग्य, शेती हे हंड्रेड पर्सेंट आम्ही उतरू. हे काम असे होत नाही. ह्या कामासाठी लिखापडी करावी लागते, प्रस्ताव लिहावा लागतो. सरपंच गाव सगळे प्रस्ताव गावातून विचारलं पाहिजे. आजपर्यंत कोणाला कुठल्या गावाला विचारलं नाही. जसं आमच्या सैनिकमध्ये आम्ही सैनिकमध्ये होतो तर याच्यामधून युनिटमधून युनिटमध्ये काही तुम्हाला पाहिजे नसतं युनिट कंपनीवर पाठवते, कंपनी सेक्शनवर पाठवते. सेक्शनमध्ये मग सगळे जे आम आदमी असे जसे तसे सगळे जवानला विचारतात तुम्हाला काय कशाची रिक्वायरमेंट खरी, तुम्हाला रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे, तुम्हाला ज्या तुम्ही आहे त्यासाठी काय रिक्वायरमेंट आहे, मग ते लिहून घेऊन त्याचा प्रस्ताव जातो. मग गावासमोर तो प्रस्ताव तयार झाला पाहिजे त्याच टायमाला प्रस्ताव, आणि तो प्रस्ताव ग्रामसेवकांनी पुढे पाठवून आम्ही त्याचे काम पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याच्यामधून आम्ही ते काम हंड्रेड पर्सेंट करू, पण त्यासाठी प्रस्ताव द्यावा लागतो.
खरं तर आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये सेवानिवृत्त मेजर लोकांची खूप मोठी संख्या आहे. तर मग आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले जे सेवानिवृत्त सैनिक आहेत तर यांची काय आपली मिटिंग झाली, आपलं काय ठरलंय?
यस सर, आमची मीटिंग झाली आहे.
श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये झालेला पराभव आम्ही स्वीकारत असून त्याचे कारण मीमांसा करणार असल्याचं शेलार म्हणाले.
बारा गावचे सैनिक, बारा गावचे जेवढे सैनिक पुढे संघटना, आमच्या आता सध्याला विसापूरमध्ये संघटना नव्हती.
पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत किती पॅनल केले जातात आणि नेमके काय घडणार याकडे मात्र श्रीगोंदा तालुक्याचे आता लक्ष लागून राहिले आहे.
मी आता ज्या घटने सर आणि तुपे साहेब आणि शिंदे साहेबांना तुम्ही संघटना करा, त्यांची बी संघटना आता संघटना तयार झालेली आहे, त्यांना बी त्यांचा अप्रुव्हल आलेला आहे.
आजच्या खास वृत्तावर तुर्तास पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये.
तसंच याच्यामध्ये बी संघटना आहे, उखलगावमध्ये बी संघटना आहे, तसंच याच्यामध्ये बी संघटना आहे, चिखलीमध्ये बी, परत कोरेगावला बी संघटना आहे, कोळगावला बी संघटना आहे, गारगावला बी संघटना आहे.
तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
आणि फक्त आमच्या दोन गावामध्ये संघटना कमी आहेत, एक पिंपळगाव पिसा और पारगाव सुद्रिक. तर ते आम्ही ते जनते संघ आणि जे फौजी आलेले आहेत त्यांच्या संघ बात केलेली आहे आपण. ते म्हणले काहीतरी आपल्याला वेगळं करायचं आहे, यासाठी आपण सगळे एकत्र येऊ. ते म्हणले पहिला प्रश्न विचारला, तुम्ही याच्यात का उतारले, कमून उतारले, काही गरज नव्हती. म्हणलं सर आम्ही अठ्ठावीस वर्ष झाले रोडच बार बार रोड रस्ते ना कुठं, अजून आमच्या उखलगाव, सुरेगाव, गुटेवाडी, जसे तिकडं कोरे कोरेगाव इकडे अजून एस टी सुद्धा बस नाही. मग त्याचे काय काय प्रॉब्लेम आहे, यासाठी बी आम्ही त्याचं योगदान देणार, आम्ही त्याचा प्रस्ताव देणार, आम्हाला हे रस्ते एसट्या चालू झाल्या पाहिजेत. चाहे जे विसापूर मार्गे गेलेली एस टी ती एस टी उखलगाव, सुरेगाव, गुटेवाडी या मार्गे एस टी कमीत कमी सकाळ संध्याकाळ तरी आमच्या गाव गेली पाहिजे. जे आमचे आम आदमी ज्यांचे जो आज काहीच नाही, एक तर बिबट्याचं स्वार सुटलेलं आहे आणि ती येण्याचा रस्ता बी त्यांना म्हणजे घाटातून उतारले तर रस्त्यात येऊ शकत नाही. गुटवाडी जर म्हणलं घाटातून उतारले तर खाली यायची हिंमत होईना बिबट्यामुळं, ते दोन दोन चार चार माणसं पाहिजे. यासाठी आम्ही हे प्रयत्न करू.
आपल्या पुढे नक्कीच व्हिजन असेल. महिलांसाठी आणि मुलांसाठी काही संकल्पना, काही योजना आपल्या समोर आहे, डोळ्यासमोर?
यस, महिलांसाठी आम्ही जिल्हा परिषद मधून जे जे उप उपक्रम आहे ते आम्ही हंड्रेड पर्सेंट राबवून प्रत्येक गावामध्ये त्यांचे बचत गट झालं, असे प्रत्येक त्यांना बिझनेस, त्यांना कुठं दुसऱ्या गावामध्ये जाण्याचा प्रयत्न येणार नाही. या जिल्हा परिषदमध्ये जे जे स्कीम आहेत आम्ही त्यांचे ते घेऊन प्रत्येक गावामध्ये आम्ही त्यांची एकत्र बोलून कॅम्प घेऊन ती योजना राबवण्याचे आम्ही प्रयत्न करू. तसेच तुम्ही आता म्हणले मुलाबद्दल, बाल, त्या मुलांसाठी बी जिल्हा परिषदमधून जे जे उपक्रम येऊ शकतात ते ते प्रत्येक गावाने काय काय आहे त्यांना पाहिजे, त्यासाठी आम्ही पुरी पुरी हंड्रेड पर्सेंट त्याच्यासाठी आम्ही उतरू आणि हे कोशिश करण्याचे हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करू. आपलं गाव बदलायचं असेल आपण सर्वजण एकत्र येणे जरुरी आहे. त्यासाठी आपलं एक मत माझ्यासाठी नाही, तो मत सर्व गावा गावागावी विकासासाठी येईल.
दारकुंडे मेजर यांनी खूप सखोल अभ्यास करून आणि अगदी तात्विकपणे आपल्या प्रत्येक प्रश्नाला सडेतोडपणे उत्तर दिलेलं आहे. खरं तर नक्कीच त्यांना जर संधी मिळाली तर संधीचं सोनं ते करून हा जो जिल्हा परिषद जो गट आहे त्याला न्याय नक्की देतील. कारण जो छोटा मोठा जो घटक आहे, लहान मुलं असतील, महिला असतील, खरं तर आजही महिलांना दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जावं लागतं, चिखलामध्ये काम करावं लागतं. तर नक्कीच दारकुंडे मेजर यांच्यासारखी माणसं जर जिल्हा परिषदमध्ये गेली तर नक्कीच त्या महिलांचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. मुलांना सुद्धा शाळेमध्ये उच्च शिक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच त्यांचा विचार राजकीय मंडळी करतील, त्यांना योग्य पद्धतीने संधी देतील आणि एक नवीन चेहरा हा श्रीगोंदा तालुक्याला पाहायला मिळेल हीच अपेक्षा. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times twenty साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.